जय भीम.
जय भीम. आज मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार वर्धापन दिनानिमित्त हा प्रसंग नामविस्ताराचा अतिशय संघर्षमय आहे. महाराष्ट्रामध्ये 1978 साली दोन्ही सभागृहामध्ये ठराव झाला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्यात यावं द्यावं. परंतु महाराष्ट्रामध्ये येथील मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांनी त्याला त्यानंतर विरोध केला आणि त्या विरोधाचा फायदा म्हणून येथील शासनकर्त्यांनी, राजकीय लोकांनी आपल्या राजकारणाची त्यावर पोळी भाजत ठेवली. अशातच जवळजवळ 15 ते 16 वर्षे हा नामांतराचा लढा पेटत राहिला आणि त्या लढ्यामध्ये अनेक दलितांच्या वस्त्या जळल्या, जाळल्या गेल्या, अनेक स्त्रियावर अत्याचार झाले. 300हून अधिक यामध्ये लोक शहीद झाले, बर्बाद झाले. लोकांच्या, दलितांचा संसार उद्ध्वस्त झाला. नामांतर लढ्यामध्ये लढता लढता 12 भीमसैनिक शहीद झाले आणि त्यानंतर 1994 साली शासनाने मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार केला आणि त्या नामविस्ताराची आठवण म्हणून आज या देशामध्ये अमरावती येथील महाराष्ट्रातील गायक कवी प्रकाशदीप वानखडे हे आपल्या गीतामध्ये सादर करणार. लक्ष द्या. जय हिंद.
जय भीम. नाम विस्तार दिनानिमित्ताने आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी क्रांतीभूषण खडसे यांचं गीत सादर करीत आहोत, ऐकावं.
भीमाच्या नावासाठी कुर्बान झाले. मरता मरता पोचीराम जय भीम बोले, तेव्हा कुठे विद्यापीठाला नाव मिळाले. म्हणून उत्कृष्ट गीत आपल्यासमोर सादर करीत आहोत, ऐकावं. हो, पेटूनी ते उठले, पेटूनी ते उठले, मागे ना ते हटले, तरी मिळविले नामांतर. त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर, त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर. पेटूनी ते उठले, मागे ना ते हटले, तरी मिळविले नामांतर. त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर, त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर. 14 वर्ष नामांतराचा लढा बघा लढणारे, मनुवाद्यांच्या छातीवरती मर्द बघा चढणारे, भीमाच्या नावासाठी झाले शहीद नर आणि नर. त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर, त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर. मागणी होती विद्यापीठाच्या नामांतराच्या साठी, लढाई होती आमची बघाती न्याय हक्काच्या साठी. एकच नारा जय भीमचा, एकच नारा जय भीमचा, साऱ्या गाजे भारतभर. एकच नारा जय भीमचा, गुंज साऱ्या भारतभर. त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर, त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर. ऐकावं. झेलून गोळ्या छातीवरती लाठीचार तो झाला, तरी जनार्दन गौतम येटे पेटूनी तो म्हणाला. काय म्हणाला? मरता मरता पोची राम, मरता मरता पोची राम, बोले जय भीम ओठावर. त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर, त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर. ऐकावं, शेवटलं कडवं. ख्यातनाम कवी क्रांतीभूषण लिहितात आणि म्हणतात, समाजाला या क्रांतीभूषण धीर देतच होता, भीम विचाराचा गाढा तो पुढे पुढे नेतच होता. स्वाभिमानी हो इमानी, स्वाभिमानी हो इमानी, निळा झेंडा तो हाती धर. त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर, त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर. पेटूनी ते उठले, मागे ना ते हटले, तरी मिळविले नामांतर. त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर, त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर, त्या विद्यापीठावर नाव बाबासाहेब आंबेडकर.